नमस्कार, मी Vaishnav Raorane.
हे खुळा आहे.
नमस्कार, मी Vaishnav Raorane. आज आपण आमच्या जुन्या घरी चाललोय. फणस, आंबे, करवंद आणि तुम्हाला पाट दाखवेल, पाणी असेल तर. माझ्यासोबत आता तन्वी सावंत, यश गरुड आणि शर्वरी रावराणे आता माझ्यासोबत आहेत. आता आपण जुन्या घरी जाऊया. चला आता जाऊया. चला पटकन.
पाठवून
गावची बॉर्डर वरती.
मधनं जाऊया की सरळ जाऊया?
सरळ जाऊया, चला.
येताना पाहिजे तर.
इथून आपल्या मधनं पण वाट आहे. इकडे आमच्या तावड्यांचं घर आहे, त्यांचे खूप आंबे आहेत. आपण इकडे काय नाही, आता आपण मधून आमच्या दररोजच्या वाटेतून जाऊया. इकडून अडचण असेल तर असेल, म्हणून आपण दररोजच्या वाटेतून जाऊया.
आणि पाहिजे तर येताना तिकडून येऊया.
हा, येताना तिकडनं आपण दाखवू तुम्हाला. आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि आणि शेअर करा.
Two thousand years
start.
ते कुबड्यांचं घर आहे बघा.
later.
जास्वंद किती धरली आहे अजून सकाळपासून, ती अजून आहे. इथे आमचा खूप जुन्यापणीचा आंबा आहे. आम्हाला खूप गोड लागतो, एकदम गोड लागतो आंबा, एकदम खूप चांगलं आहे. बघूया, त्या दिवशी खाल्ला आता मी. आता यंदा काही खूप जास्त काय धरले नाहीये. बघूया तरी एक दिसतोय काय. नाही, कुठे नाही दिसत, नाही येत कुठे. यंदा खूप नाही, गेल्या वर्षी खूप धरलेले. एकदम गोड आंबा होता, गोड. यांना पण विचारायला पाहिजे होतं.
हम्म.
इथे आता करवंद आहेत बघा. करवंद हा, हे बघा, हे बघा करवंद, हे बघा. अधिक येतो असा. तो आपण पुसला तरी चालेल आणि खाला तरी चालेल. मी पुसून खातो, कच्चे खातो. खूप आंबट आहे.
आणि कच्चे आहे.
मला हिरवा नकोय, पिकलेला हवाय.
हा बघा, हा खातो.
तिकडे होते रे तेव्हा.
खूप आंबट असतात तिथे, खूप छान लागतात. तिथे पिकी आहेत, चला तुम्हाला दाखवतो.
मी असं
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ चालू आहे. मला दे ना, मला दे ना.
हा माझी व्हिडिओ दाखवतो आधी, हा व्हिडिओ दाखव.
हे मला पण हे जावं काढायचं. हळू हळू. ही बघा करवंद.
हे बघा, इथे पिकी करवंद आहेत, बघू शकता. ते बघा, इथे घर धरलाय. मी तुम्हाला खाऊन दाखवतो.
खाऊन काय दाखवायचं?
एकदम गोड आहे, एकदम गोड.
मला दे ना वैष्ण्या.
मला पण दे ना वैष्णव आता.
मी घेते.
धर तनिष्का.
तुला घे. Oh my God.
ए, मला डिंकच लावून दिला असतं.
रे वैष्ण्या बोर बघ शपथ, कालपर्यंत कालपर्यंत नव्हते ना.
चला आता आपल्याला
तिकडे तिकडे तुम्हाला वर तीन काढायचे, ते काढून दे ना. ते तीन तीन कळण्या एक तीन फक्त लास्ट.
नको ग, उमले आहे. तीन नाही घालते, दोनच घाल, दोन घाल.
धन्यवाद धन्यवाद वैष्णव.
चला चला आता आपण फणस बघूयात. आमच्या इथे फणस कुठे?
चला करवंद कुठं वाटत
बघा इथून खूप वाट आहे. इथे बघा, इथे हा बरका फणस आहे, मस्त एकदम गोड लागतो.
पोचले.
बरका फणस आहे. इकडे दाखव. हा बघा बरका फणस आहे इथे. खूप एकदम म्हणजे एकदम गोड लागतो हा आंबा. आंबा पण तुम्हाला दाखवतो, हा खूप फणस गोड लागतो. अजून इकडे आहे ते पण दाखवतो तुम्हाला. पाटाचं पाणी तुम्हाला दाखवतो या इकडे बघा. हे उसाला कोण कोण भाजी बिजींना पण वापरतात. आपण आता पाटात इकडे इथे धोंडे लावले त्यातून जाऊया. गार, खूप गार पाणी.
हे पाटाचं पाणी.
याला पाटाचं पाणी बोलतात. एकदम म्हणजे एकदम थोडंसं असतं, कारण हे खचलेलं आहे, म्हणजे जुन्या काळापासून आहे. आता आमच्याकडे पाईपलाईन सुरू होते, हे मग पाणी बंद करून पाईपातून सोडणार. आता बघा इथे कोण कोण कपडे इथे बघा. इथे परत इथे धोंडे लावले इकडनं इकडे इकडे जायला, आणि खूप गार पाणी आहे.
आलंय.
वादळ आलंय बघू शकता. इकडे बघा, घर चालू, घराचं काम चालू आहे, सगळं उडतंय ते. इकडे बघा छोटं वासरू आहे इथे, आपल्याकडेच बघतोय. ही गौशाळा आहे. इथे छोटं वासरू. आता आपल्याला बघा इथे गार गार पाणी आहे. माझे हात दुखतायत. त्यांना खूप आवडलेली आहे. ही मुंबईची आहे होती गई, ही पण व्हिडिओ बनवते. हिला आवडलं इकडलं सगळं. ही पण आमच्या पप्पांच्या मोठ्या भावाची मुलगी आहे, आमची बहीण.
मी पण खाली उतरतो सर.
ही आमची पुतणी आहे.
माझी भाची.
नीचे खाती.
पुतणी नाही, भूतनी आहे आमची.
हा बाबर.
चला आता आपण तिकडे कापे फणस आहेत ते बघायला जाऊया.
अगं जरा धीर घे.
ए चप्पल चप्पल
ए माझी पण गेली. चप्पल लावला. ए
इथे बघा चपला जातात आहे आमच्या.
लाल मुंगी आहे, खालू आहे.
वैष्णव चप्पल वाचव. वैष्णव चप्पलची गेली आता. हाय यश याने चप्पल घालवली पाट्याच्या पाण्यात.
चप्पल ठेवली
मस्त. आता वैष्णव धावत धावत गेलाय तिकडे आणायला.
आणि मी इथून सोडते.
आता बघूया. यशची आहे. हा. आई शपथ. ओके. तुझी हो नाही हो तुझी कोण तू घालून गेलास.
हे मला पण उतराव.
तर ह्याची आता चप्पल वाहवत गेली आहे.
आता कशाला उतरव, थांब तिथेच.
वैष्णव तिकडे वाचायला गेला.
वाहत
वाहत गई आहे. पकड.
पाय हात धुवून.
बघा मी पाट्याच्या पाण्यात मगाशी तिथे एवढाच होता, आता बघा खूप आहे पाणी इथे. तिकडनं वरून डोंगरावरून पाणी येतंय बघा एकदम असं. आणि आता मी तुम्हाला ऊस दाखवतो कोणा कोणाचा आहे. हा ऊस पुरा इथून तिथपर्यंत आमचा आहे.
वैष्णव
अजून तिकडे वरती ऊस आहे, हा आमचा नाही आहे, वरती ऊस आहे तो पण आमचा आहे. आणि तिकडे लोकांचे ऊस आहेत खूप साऱ्या, खूप सारे ऊस इथे करतात, कारण घाटावरले लोक पण इथे येतात ऊस करायला जास्त. हा पण घाटावरल्यांचाच आहे, बर्गे म्हणून.
वै
इथे उत्पादन असतात खूप सारी, म्हणजे ऊसाचं, आंब्याचं, फणसाचं, परत माड, माडाचं. माड म्हणजे आपल्याला जो आपण नारळ करतो, म्हणजे पुऱ्या जेवणात सगळ्यात आपल्याला वाटप लागतं ना, म्हणून इथे कारण नारळ खूप असतात इथे. आपण बाजारात गेलो तर आपल्याला नारळ दिसतील, पर आपल्या घरी माड बीड लावलेले असतील तिथे त्यांना नारळ असतील. माडासाठी इकडे खूप हे करतात. आणि परत इथे हिरवागार ऊस आहे, त्याला खत घालणे, सगळे लोक सगळ्याची काळजी घेतात इथे. फणस म्हणा, आंबे म्हणा, सगळ्याची एकूण सगळ्याची काळजी घेतात.
या. अरे हा यश ना,
काय यश नीट
मी गेली असती.
ए उठ ना.
दोन हात दे बाबा. पडली का पडली
शेवाला
शांत रह, शांत रह, पोचली ये आता.
थांबा वैष्णव जरा बाजूला.
चालू आहे दीदी.
ठीक आहे, पाहतच नाही ना.
आता आपण कापे फणस बघायला जाऊया. तिथे कापे फणस आहेत खूप सारे, दाखवतो तुम्हाला. चला हे बघा इथे काजूचे झाड आहेत, काजूचे.
चल तिकडून जाऊ.
हो ना? काय चालू कर.
जांभळं हवी आता.
आता आपण जांभळं बघायला जाऊया. तिकडे ते बघा, तिकडे झाड आहे, इथून दिसणार नाही पण सांगते तुम्हाला.
जांभळं जांभळं बघायला आणि जर हाताला लागत असतील तर खायला पण.
पाडू शकतो. इथे आम्ही त्या काकांचं घर आहे, तिथून आपण काठी घेऊन तिथे काढू शकतो. बाहुबली. इथून बघा, इथून आता ही पाईपलाईन गेली आहे ना, तिथून ते पाटाचं पाणी आहे ते इथून जाणार. आता पाटाच्या पान पाटाचं पाणी आहे इथे.
हम्म.
आता बघा आम्ही विहीर खचली आहे, तरी महिना झाला विहीर खचून. तुम्हाला आता विहीर दाखवतो.
ए तिकडून जाऊ नको तनू.
थोडं आधी होती होती पण ती चौकोनी होती जुन्या, म्हणजे आजोबांनी आमच्या होते तेव्हापासूनची होती.
इकडे वीर.
आता आम्ही तिला गोल केले, पहिली चौकोनी होती. आता दाखवतो तुम्हाला.
वा वैष्णव.
हळू हा तनिष्का.
मी आताच नाही
हे बघा इथे खूप आता पाणी खूप आलंय, एकदम थोडं कमी होतं, वाढत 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 आलंय.
हो, वरपर्यंत पाणी आलं. बघायचं का? इकडे खूप पाणी आहे आता बघू शकता.
आणि हे बघा आता इथे बघा अशी चौकोनी विहीर होती. आम्ही काय केलं मग त्याला गोल करून मोठी खचली विहीर अशी बनवते.
आणि ह्याचं पाणी शेतकरी पण यूज करू शकतात ना?
हा, आणि याची ह्याचं पाणी शेतकरी यूज करणार. आता आम्ही ह्याला मोटर ती करणार आहोत, ती सोल पॅनलवरनी करणार आहोत. इथे सोल पॅनल बनव बुर्जेची बनवायचं आहे, कारण इथे खूप ऊन आहे, मग ते सौर येऊ शकतं. आणि पण आता शेतीला वापरू शकतो. तिथे पण आमचा विहीर आहे तो बघा, तिकडे आहे तो. आता आपण जांभळं बघूया जाऊया.
गेली.
बघा इथे खूप सारी जांभळं आहेत इथे. अजून पिकली नाही, थोडीफार पिकली, मी काल खाल्ली. आता बघूया पडलीत काय वाऱ्याने, मगाशी वादळ आलेलं होतं ना. आहेत आहेत पडली एका. इकडे आहे.
इकडे जांभळ आहे.
हे बघा हे जांभूळ आहे. हे बघा इथे, बघा इथे असं गोड, खूप सारं गोड असतं हे, मी खातो. जास्वंदीची लाल फुले गणराया आम्ही तुझी मुले.
जास्वंदीची लाल फुले गजरे आम्ही तुझी मुले.
इथे पाणी आहे बघू शकता.
ए इकडे इकडे इकडे.
आता मी पाण्यात उतरतोय. मी पण
काय?
ढोलका ढोल दे पगा.
इकडे सगळ्यांची चप्पल जाते.
बाबा, मला कोण
इथे आंघोळ करा.
Thank you माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल. हा माझा पहिला पहिलाच व्हिडिओ आहे. माझ्या चॅनलला like,
like, share,
like, subscribe
subscribe करा.
subscribe करा.
करा.